नमस्कार. आमची मुंबई, जय महाराष्ट्र.
C M sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हा तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितलंय हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि.
नाही नाही ठीक. सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. C M sir, thank you very much आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला. बरं वाटलं सगळ्यांना बघून. सीएम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलाय. आणि अं, सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये अं, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही last I C C Champions Trophy जिंकलेलो. अं, आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीम टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना- अं, सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय, सगळ्यां प्लेयरमुळे झालंय. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं अं, ते सॉलिड प्लेयर्स होते सा- सगळे. अं, सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी अं, हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आप- आपल्याला जिंक जिंक अं, जिंकवलंय. अं, सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा. हा. Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.